वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दसरा सण साजरा केला जातो. श्री प्रभू रामांनी दसऱ्याच्याच दिवशी लंकापती रावणाचा वध केला म्हणून दसरा सण सेलिब्रेट केला जातो, साजरा केला जातो. आणि याच दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा वध केला होता, त्याचाच विजय म्हणून या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. तर बघा, दसऱ्याच्याच दिवशी आपण सर्व काही करत असतो, म्हणजेच की 3.5 मुहूर्तांपैकी एक सण मानला गेलेला आहे दसऱ्याला. आणि या दिवशी सर्वप्रथम की हा या दिवसाला कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही किंवा कोणत्याही कामाची सुरुवात तुम्ही या दिवसापासून करू शकता. आणि सोनं खरेदीसाठी तर अतिशय महत्त्वाचा सण हा मानला गेलेला आहे. आणि त्याहीपेक्षा बघा, सोनं हे इतक्या प्रमाणात वाढलं गेलेलं आहे की आपण सोनं अगदी खरेदीसुद्धा करू शकत नाही. पण आपल्याला सोन्याहून मौल्यवान असणारी गोष्ट की जेणेकरून आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, आयु, आरोग्य घेऊन येणारं हे शमीचं झाड आपल्याला या दिवशी याची पूजा करायची असते. आणि बघा, शमीच्या झाडाचं खूप सारं अनन्यसाधारण महत्त्व देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर ना बघा, याच दिवशी आपण सरस्वतीचं पूजन करत असतो, हत्यारे पूजत असतो. बघा, याच दिवशी आपण सर्वच जण दसऱ्याच्या दिवशी आपले जे काही वाहनं आहेत तर ते धुवून घर स्वच्छ करून आपल्या मेन दरवाजाची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. आपल्या जे काही गाडी आहेत त्यांचीसुद्धा या दिवशी आपल्या लक्ष्मीची पूजा करायची असते. तर बघा, आपला मेन दरवाजासुद्धा या दिवशी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबऱ्याची सुद्धा विधिवत पद्धतीनं पूजा करायची असते. म्हणजेच बघा, आपण दसऱ्याच्या दिवशी सर्व काही आपण पूजा करत असतो, पण आपल्या मेन दरवाजाची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. जसं की आपल्याला आपल्या मेन दरवाजावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबऱ्याला सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या उंबऱ्याची सुद्धा विधिवत पद्धतीनं पूजा करायची आहे. बघा, या दिवशी गोपद्म, त्यानंतर लक्ष्मीची पावले काढली जातात आपल्या मेन दरवाजाच्या समोर. रांगोळी ही सकारात्मक ऊर्जा घरात तेवत ठेवत असते किंवा एक सकारात्मक वातावरण देत असते. त्यामुळे आपल्याला रांगोळीसुद्धा आपल्या मुख्य दरवाजावरती नक्कीच काढून घ्यायची आहे. देवांची सुद्धा विधिवत पद्धतीनं या दिवशी आपण पूजा करत असतो. आणि त्याचबरोबर जे काही आपण गाड्या म्हणजेच आपली लक्ष्मी स्वच्छ धुवायची आहे, बघा त्यामध्ये सुद्धा आपल्याला खडमीठ हळद टाकून आपली जी लक्ष्मी आहे, आपल्या ज्या गाड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. गाडीची सुद्धा आपल्याला विधिवत पद्धतीनं पूजा करायची. आणि याच दिवशी आपण सरस्वती मातेचं सुद्धा पूजन करत असतो. आणि बघा, प्रत्येक वडिलांनी किंवा आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे की मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे की बघा, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला दिवसभरात अगदी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, जी वसंत पंचमी गेली किंवा जी ललिता पंचमी गेली तर ह्या मेन सणांदिवशी आपण प्रत्येकजण मुलांच्या जिभेवरती एम हा शब्द लिहित असतो. पण दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण सरस्वती पूजन करत असतो तर या दिवशी आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी किंवा त्यांच्या आयुष्यात प्रगती होण्यासाठी, अभ्यासातील प्रगती होण्यासाठी, बुद्धिमत्तेत वाढ होण्यासाठी आपल्याला या दिवशी मुलांच्या जिभेवरती प्रत्येक वडिलांनी बघा दर्भाची काडी किंवा अगदीच सोन्याची काडी असेल किंवा अगदीच चांदीची काडी, तर ह्यांनी आपल्याला काय करायचं आहे, मधात काडी बुडवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवरती ओम हा शब्द लिहायचा आहे. बघा जेव्हा वसंत पंचमी येते किंवा ललिता पंचमी येते तर प्रत्येक मुलाच्या जिभेवरती आपण एम हा शब्द लिहित असतो. पण दसऱ्याच्या दिवशी जेव्हा सरस्वती पूजनाच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा सरस्वती पूजन करत असतो तर तेव्हा मुलांच्या जिभेवरती ओम हा शब्द लिहायचा असतो. त्याने मुलांची प्रगती होत असते आणि त्याहीपेक्षा मुलांची अभ्यासात मोठ्या प्रमाणात प्रगती व्हायला लागते, बुद्धिमत्तेत वाढ होते. त्यासाठी आपल्याला मुलांसाठी हा उपाय प्रत्येक वडिलांनी किंवा आईने आपल्या मुलांसाठी हा करायचाच आहे. त्यानंतर बघा जेव्हा आपण सरस्वती पूजन करत असतो तर त्यावेळेससुद्धा आपल्याला जे सरस्वती मातेची रांगोळी आहे किंवा यंत्र आपण म्हणतो तर त्याचीसुद्धा आपण जी काही पाटी आहे किंवा वहीवरती आपल्याला त्यावरती सरस्वतीची रांगोळी किंवा ते यंत्र काढून घ्यायचं आहे, त्याचीसुद्धा आपल्याला विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. म्हणजेच हळद कुंकू अक्षदा, त्यानंतर फुले अर्पण करायची आहेत, मुलांना ते म्हणजेच पूजा करायला लावायची आहे. त्यानंतर बघा याच दिवशी आपण हत्यारेसुद्धा पूजन करत असतो. बघा जे काही तुमचं दुकान आहे किंवा अगदीच तुमचं कोणताही बिझनेस असू दे तरीसुद्धा त्यातील जे काही साहित्य आहे किंवा अगदीच तुम्ही वर्किंग आहात, तुमचा लॅपटॉप आहे किंवा घरातील जे काही आपली मशीन असू द्या, आपला व्यवसाय त्या गोष्टीतून चालू आहे किंवा आपण जे काम करत आहोत त्यावरती, तर त्या प्रत्येक गोष्टीचं या दिवशी पूजन करण्याला तेवढंच महत्त्व सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा संध्याकाळीसुद्धा आपण आपट्याची पानांची बघा सीमे उल्लंघनासाठी आपण जात असतो तर त्यावेळेस आपट्याची पाने घेऊन जात असतो, त्याला खूप सारा मान सांगितलेला आहे. पण त्याचबरोबर जे शमीचं झाड आहे तर त्यालासुद्धा खूप प्रमाणात मान दिलेला आहे, जे की बघा शास्त्रात सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. जसं की पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली, त्यापैकी गांडीव धनुष्य आणि काही बाण बृहन्नडेच्या रूपात असलेल्या अर्जुनाने विराटाच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि नंतर पुन्हा झाडावर ठेवून दिले, अशी देखील कथा आहे. आणि लंकापती रावणाने सीतेचे हरण केले तेव्हा भगवान श्रीरामांनी शमीच्या झाडासमोर नतमस्तक होऊन त्यांच्या विजयाची कामना केली. तेव्हापासून शमीच्या झाडांना स्पर्श करावा असे देखील पुराणात सांगितलं गेलेलं आहे, कारण यामुळे आपल्या आयुष्यातील जो काही त्रास आहे तर तो मोठ्या प्रमाणात दूर व्हायला देखील मदत होते.
त्यामुळेच आपल्याला दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड तुम्हाला भेटलं किंवा अगदीच की बघा शमीचं झाड जर तुम्हाला जवळपास तुमच्या आजूबाजूला कुठे असेल तर तिथली त्या शमीच्या झाडाची पानं आपल्याला तोडायची आहेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की शमीचं झाड म्हणजेच लाजोळाचं झाड, जे की बघा त्या पानांना टच केला की ते पानं ॲटोमॅटिक हे होतात. तर बघा ते नसून आपल्याला शमीचं झाड हे वेगळं असतं, लाजाळूचं झाड वेगळं असतं आणि शमीचं झाड वेगळं असतं. तर ते आपल्याला त्याची पाने घरी आणायची आहे. आणि जसं की आपण आपट्याची पानं म्हणजेच ते सोनं घेऊन आपण सीमा उल्लंघनासाठी जातो किंवा अगदीच देवांना किंवा बाकीच्यांना सुद्धा सोनं देतो आपट्याची पानं म्हणून, तर त्याचबरोबर या दिवशी जी शमीची पानं आहेत तर त्याचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मान दिलेला आहे, सांगितलेला आहे शास्त्रामध्ये. तर बघा या दिवशी आपल्याला शमीच्या झाडाची सुद्धा विधिवत पद्धतीने पूजा करायची असते किंवा अगदीच की तुम्ही ज्या शमीच्या झाडाची पानं आहेत तर ती सुद्धा घरी आणू शकता. त्यानंतर त्याची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे शमीच्या त्या पानांना. त्यानंतर न बघा जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर तुम्ही शमीचं झाडसुद्धा तुम्ही आपल्या अंगणात लावू शकता किंवा अगदीच कुंडीतसुद्धा लावू शकता. तर ह्यानी जेव्हा आपण शमीच्या झाडाची पूजा करतो तर तेव्हा आपल्या आयुष्यातील जे काही त्रास असतात तर ते मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतात. आणि असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की शमीचं झाड हे भगवान शनिदेवांना सुद्धा समर्पित आहे. म्हणजेच आपण शमीच्या झाडाची जर पूजा करत असू तर नक्कीच आपल्या आयुष्यातील जी शनीची साडेसाती आहे किंवा आरोग्याबाबत काही अडचणी असतील किंवा त्रास असेल तर ते नक्कीच दूर होतो. त्याहीपेक्षा की बघा आपण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा शमीच्या झाडाची पाने भगवान शिवांना अर्पण करत असतो. तर खूप साऱ्या शास्त्रात शमीच्या झाडाचे फायदे सांगितलेले आहेत. खूप देवी देवतांचा वाससुद्धा शमीच्या झाडामध्ये असतो. तर तुम्ही नक्कीच की बघा शमीचं झाड जर तुम्हाला खरंच आणायचं असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड घरात आणू शकता. त्यानंतर विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे, म्हणजेच हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. त्यानंतर फुलं अर्पण करायचे, धूप दीप दाखवायचा आहे आणि आपल्या आयुष्यातील जे काही वाईट आहे तर ते दूर जावं किंवा आपल्या आयुष्यात विजय प्राप्ती होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा उपाय करू शकता. आणि बघा प्रत्येक शनिवारी जर तुम्ही शमीच्या झाडाखाली एक दीप प्रज्वलित करत असाल तर मोठ्या प्रमाणात तुमच्या आयुष्यातील त्राससुद्धा दूर व्हायला मदत होतं. म्हणजे एवढं शमीच्या झाडाचे खूप सारे अनन्यसाधारण फायदे महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. तर बघा तुम्हाला जर शमीचं झाड नक्कीच भेटलं तर तुम्ही नक्की घरी आणून त्याची विधिवत पद्धतीनं पूजा करायला हवी. त्यानंतर बघा त्याची पानंसुद्धा तुम्ही नक्कीच घरी आणू शकता. आणि बघा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल किंवा अगदीच की ती व्यक्ती वारंवार निगेटिव्ह विचार करत असेल, म्हणजेच की बघा एखादी गोष्ट आयुष्यामध्ये तिला करायची आहे तर ती माझ्याकडून होणारच नाही किंवा जमणारच नाही आणि त्यात यश भेटणार नाही, असं जर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यातील म्हणजे करत असेल तर त्या शमीच्या झाडाचं बघा जे खोड असतं, म्हणजेच की पानाच्या साईडचा जो भाग, म्हणजे जे आपण छोट्या प्रमाणात जे लाकडं बोलतो आपण, तर ते सुद्धा तुम्ही घरी आणू शकता. त्याची विधिवत पूजा करायची, म्हणजेच हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि जे काही तावीज असतो तर त्यामध्ये कापडात गुंडाळून त्या तावीजमध्ये जर तुम्ही त्या शमीच्या झाडाचं लाकूड जर घातलं आणि त्या व्यक्तीच्या जवळपास ठेवलं किंवा अगदीच ताईत म्हणून गळ्यात घातलं किंवा हातामध्ये बांधलं किंवा अगदीच त्याचं पॉकेट असेल, पर्स असेल त्याच्यात जरी ठेवलं तरी त्याचा विचार खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यात बदल होतो किंवा निगेटिव्ह विचार तो व्यक्ती करणं बंद करतो. एवढ्या शमीच्या झाडाच्या अनन्यसाधारण फायदे. त्यानंतर तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला धनप्राप्ती, वैभवप्राप्ती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही किंवा कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी सुद्धा आणि जे काही तुमचे बिझनेस आहे किंवा लॉकर आहे तर त्यामध्ये सुद्धा विजयदशमीच्या म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी शमीची पाणी आणून त्याची पूजा करून आपल्या लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यांनी धनवृद्धी होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत होते असं सुद्धा शास्त्र सांगतं. तर नक्कीच या दिवशी शमीच्या झाडाची विधिवत पद्धतीने पूजा करा, घरी आणा आणि ते सुद्धा तुम्ही त्याचं वेगवेगळ्या पद्धतीनं सुद्धा तुमच्या आयुष्यात तुम्ही उपाय करू शकता. आणि त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी गुप्तदान करण्याला सुद्धा खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजेच की बघा तुम्ही एखाद्या गरजूला सुद्धा गुप्तदान करू शकता किंवा अगदीच की तुम्ही एखाद्या मंदिरात सुद्धा दान करू शकता. या दिवशी अन्नदानाला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे किंवा अगदीच तुम्ही गुप्तदान जर करत असाल तर खूप सारं फायदा आपल्याला होतो. बघा जे काही आपल्या आयुष्यात आपण कमाई करत आहोत तर त्यापैकी काही वाटा जर आपण आपल्या आयुष्यातील दान करण्यासाठी ठेवला किंवा दान केला आणि गुप्तदान जर करत असाल तर तुमच्या आयुष्यात खूप सारे सुखसमृद्धी येते. तर नक्कीच दसऱ्याच्या दिवशी ह्या सर्व काही सेवा उपाय करायला विसरू नका. आतापुरतं एवढं झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.